आणि आता एक मोठी बातमी कोल्हापुरातून. शिवाजी विद्यापीठाच्या सिनेट सभेमध्ये गोंधळ झालाय. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार होऊ नये यावरून गदारोळ झालेला आहे. अधिकची अपडेट देत आहे आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर. रणजित, नेमकं काय झालेलं आहे या ठिकाणी? सिनेट सभागृहात गोंधळ नेमका का झालाय?
शिवाजी विद्यापीठ याऐवजी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामक नामविस्तार व्हावा अशी हिंदुत्ववादी संघटनांनी मागणी केली होती. तो विषय आज शिवाजी विद्यापीठाच्या सिनेट सभागृहामध्ये आज सभेवेळी काढण्यात आला. सदस्यांनी हाताला आणि डोक्याला काळ्या पट्ट्या लावून त्यांनी प्रवेश केला आणि या विषयावर चर्चा करण्यास सुरुवात केली. हा विषय सुरू झाल्यानंतर माध्यमांनी जेव्हा शूट करण्यास सुरुवात केली त्यावेळी हा विषय बाहेर जाऊ नये यासाठी माध्यमांना बाहेर काढण्याच्या सूचना कुलगुरूंनी दिल्या. त्यावेळी सदस्यांनी याला जोरदार विरोध केला आणि हा विषय सध्या विषय पटलावर घ्यावा, याच्यावर चर्चा करावी आणि शिवाजी विद्यापीठाचं नाव.
हम्म अगदीच निश्चितच धन्यवाद रणजित दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी. काळ्या फिती लावून निषेध करण्यात आलाय. नामविस्तारावरून वाद या ठिकाणी झालेला होता आणि त्यानंतर या ठिकाणी आपण बघतोय हा गोंधळ बघायला मिळालाय.